लग्नाचं आमिष दाखवून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पीडितेची पोलीस ठाण्यात धाव. अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करण्याचं आमिष दाखवलं. तिच्याशी गोडी गुलाबीनं लॉजवर नेऊन जबरदस्तीनं अश्लील कृत्य केल्याची तक्रार पीडितेने जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दिली आहे. बुधवारी दहा जुलै रोजी आरोपी विरुद्ध भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अन्वये गुन्हा नोंदवलाय. सागर सोमन्ना कुंभार, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर असा गुन्हा नोंद झालेल्या तरुणाचं नाव आहे. फिर्यादीत नमूद केलं आहे की यातील फिर्यादी अल्पवयीन आहे. याबद्दल नमूद आरोपीला माहीत असतानाही त्यानं तिच्याशी गोडगुलाबीनं वागून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. सप्टेंबर दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान त्याने तुळजापूर हायवेवरील एका लॉजवर तिला नेलं. तिथे लग्नाचं आमिष दाखवून अश्लील कृत्य करण्याची मागणी केली. पीडितेने या कृत्यास विरोध केला, मात्र आरोपीने तुझे लग्नाचे वय पूर्ण झाल्यानंतर घरी येऊन मागणी घालेन अशी समजूत घालून अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी अधिक तपास महिला फौजदार शेख या करीत आहेत.